आज आपण बनवणार आहोत दोन वेगवेगळ्या प्रकारचे लच्छे पराठे. लाटण्याचे पण वेगळे प्रकार आणि म्हणजे असे एक साधा पराठा आणि एक masala laccha Paratha चा प्रकार बघणार आहोत. चला तर मग आज आपण लच्छे पराठे बनवूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवत असतो आणि ते मुलांना पण खूप आवडतं. मग त्यासाठी आज आपण बनवणार आहोत दोन प्रकारचे खमंग, खुसखुशीत आणि भरपूर पदार्थ सुटलेले लच्छे पराठे बनवणार आहोत. आणि चला तर बघूया, लच्छे पराठे बनवायला सुरुवात करूया. हे बघ, पहिले आपल्याला त्यासाठी आटा चांगला मळून घ्यायचा आहे आणि हा आटा आपल्याला 1 तास 1.5 तास अगोदर चांगला भिजण्यासाठी ठेवायचा आहे आणि असा लवचिक झाला पाहिजे हा आटा. आणि जसा आपण चपातीचा मळतो तसंच मळून मळायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण पहिला बघणार आहोत साधा laccha Paratha आणि त्याच्यानंतर दुसरा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जसं आपण चपात्याचा हे तोडून घेतो तसंच तोडून घ्यायचं आहे. हे असा गोळा तोडून घ्यायचा आहे, चपातीचा जसं तोडून घ्यायचा आहे आणि ह्या पिठामध्ये आपल्याला गोळायचा आहे. आता आपल्याला आपण पिठामध्ये हे उंडा गोळल्यानंतर आपल्याला हे चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे अशी फोल्ड नाही करायची, अशी सरळ सरळ लाटून घ्यायची आहे याला. असा पूर्ण सरळ सरळ आपण लाटून घेणार आहोत याला. आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा बाहेर मैद्याचे लच्छे पराठे असतात आणि मुलांना तर खूप आवडते, सगळ्याच मुलांना, आजकालच्या मुलांना आवडतात. पण आपण घरच्या घरी गव्हाच्या पिठाचे जर लच्छे पराठे बनवले तर मुलांची बी म्हणजे अशी आवड पूर्ण होईल आणि शरीरासाठी पण त्यांच्या हेल्दी हेल्दी राहील. तर आपण कधीही झालं तरी मुलांना हेल्दी कसं देता येईल याचा आपण विचार करायचा आहे. थोडंसं आपल्याला मेहनत पडली तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला ही चपाती बनवून तयार करायची आहे. अशी जास्त जाड पण चपाती नाही ठेवायची, अशी पातळ, थोडीशी पातळ चपाती ठेवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ही चपाती तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यावर तुम्ही बटर लावू शकता, तूप लावू शकता किंवा हे पण लावू शकता, तेल पण लावू शकता. तुम्हाला काय आवडतं त्याप्रमाणे तुम्ही लावू शकता. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जर आपण व्यवस्थित लावलं तरच आपल्या पराठ्याला असे लेअर व्यवस्थित सुटतील. आणि पूर्णपणे असं चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि पराठा भाजताना पण तुम्हाला याच्यामध्ये भाजायचा आहे, तुपामध्ये किंवा बटरमध्ये जे आपण इथं लावूया त्याच्यामध्येच तुम्हाला पराठा भाजायचा आहे, शेकायचा आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती ही आपण आटा घेतलेला आहे वरून लावण्यासाठी, तो आटा असा चांगला भुरभुरायचा आहे, असा चांगला व्यवस्थित भुरभुरायचा आहे. आता हे चांगला स्प्रेड करून घ्यायचा आहे आपल्याला हा आटा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पराठ्याचे असा व्यवस्थित, म्हणजे आता ही स्टेप खूप महत्त्वाची आहे पराठा बनवताना, तरच लेअर सुटणार आहे ते. आता आपल्याला याच्या घडी घालायची आहे. आपण म्हणजे असं जसं फोल्ड करतो ना, असा फोल्ड. आता हा पहिला फोल्ड करायचा आहे आणि पहिला फोल्ड वरती आला पाहिजे आणि दुसरा फोल्ड असा खालती आला पाहिजे, असा खाली वर खाली वर असा फोल्ड करायचा आहे. जशा हां आपले आता एक तुम्हाला एक सांगू का आयडिया, साडीच्या निर्या कशा पडतात हे बघा, अशा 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 असा फोल्ड आला पाहिजे. आता हे उचलून वर ठेवलं आणि हे खाली ठेवलं, असं आपले हे सगळे लेअर आले पाहिजे, ते पदर आले पाहिजे. ते मी पाठीमागं पण एका याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं होतं कसं करायचं ते, पण त्याच्यामध्ये नीट समजलं नसेल. अंडा पराठामध्ये, हां अंडा पराठामध्ये laccha Paratha दाखवला होता. हे बघा असं साडीच्या निर्या पाठीमागच्या साईडने बरोबर साडीच्या निर्याचा सेप येतो ह्याला, खाली वर खाली वर आपल्याला हे करायचं आहे आणि तरच त्याला चांगलं सेप पण येतो आणि पदर पण सुटतात. अशा प्रकारे आपला हे पराठे आपल्याला बनवायचा आहे. हे पहा असं झालेलं आहे. आपण हे सगळे स्टेप एकावर एक एकावर एक ठेवायचे आहे. जे ह्या स्टेप आहेत ना, असे एकावर एक एकावर एक ठेवून द्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला असा हा रोल करून घ्यायचा आहे. हा एक हा आतमध्ये गेला पाहिजे, हा असा गोल करायचा, एक आतमध्ये गेला पाहिजे आणि हा थोडासा दाबून घ्यायचा आहे रोल, नाहीतर मग ते पदर सुटतात. हा थोडंसं असं वरून थोडंसं प्रेस करा आणि याच्यानंतर तुम्हाला हा आहे तो हा असा हे पूर्ण फिरून आणायचा आहे आणि त्याच्यानंतर या याच्या खाली घालायचा आहे. हा एक चुंबळेचा प्रकारच म्हणलं तरी तुम्ही चालेल, याला तुम्ही हे करू शकता. आणि इथं थोडंसं मध्ये दाबून, नाही तर गॅप राहतो या पराठ्याला, थोडंसं असं मध्ये घालायचं. आणि पराठा असा जास्त दाबून लाटायचा नाही आहे, हलक्या हाताने आपल्याला लाटायचा आहे. आता आपल्याला पिठामध्ये असा गोळून घ्यायचा आहे आणि लाटायचा आहे. हे पहा, अगोदरच असं वरतीच लेअर दिसतात याचे.
हे पहा, आपल्याला अजून अधूनमधून पीठ लावायचं आहे याला, कारण ते आता एकाच बाजूने लाटायचं आहे, त्याच्यामुळे ते हे होऊ शकतं, चिटकू शकतं. याचे लेअर आपल्याला दिसत बघा. हा मैद्याचा बनवला तर खूप छान. हां, कधी कधी काय हरकत नाही आहे मैद्याचा बनवायला तुम्हाला, पण नेहमी नेहमी नाही. कधी कधी आता स्पेशल डे असेल तर त्या दिवशी पण बनवू शकता तुम्ही. पण मैद्याचा कसा गरम गरम खावा लागतो, याचा पण गरम गरमच खावा लागतो, पण ठीक आहे, पण शरीरासाठी हेल्दी हा गव्हाच्या पिठाचा. चपाती म्हणलं की आपण अशी मोठी केली होती आणि पराठा म्हणलं की आपल्याला थोडासा जाड ठेवायचा आहे. जाड ठेवला तरच त्याची लेअर सुटतील. आता हे जे लेअरवाला जो भाग आहे आपल्याला हे खालच्या बाजूला, म्हणजे आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला हा पराठा टाकायचा आहे. पराठा आपण आता ही बाजू आपल्याला खाली टाकायची आहे तव्यामध्ये, हां, आणि खालची बाजू वरती आली पाहिजे, असं करायचं आहे आपल्याला. ही बाजू आपल्याला खाली टाकायची आहे. आता दोन्ही बाजूने आपल्याला अगोदर पहिलं चांगला शेकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बटर लावा किंवा तूप लावा. हे बघा, आता आपले थोडेसे असे बबल आले आहेत, आपण पलटून मारून घेतलेले आहे. आता याच्यामध्येच आपल्याला लेअर दिसतं बघा ह्या साईडला, या बाजूने पण असं चांगलं हे करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम गॅसवरती आपल्याला पराठा बनवायचा आहे, एकदम हाय गॅसवरती पण नाही, कारण पराठा म्हणलं की थोडासा जाड असतो, त्याला सेकायला पण वेळ लागतो. आणि लो गॅसवरती पण भाजायचा नाही, हाय गॅसवरती, मिडियम गॅसवरती आपल्याला हा पराठा चांगला खरपूस सेकून भाजून घ्यायचा आहे. बघा हे लच्छा पराठ्याचे लेअर कसे सुटते, मतलब इथंच दिसतात तुम्हाला. हे बघा, हे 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 आट्याच्या पराठ्याचे जर एवढे लेअर सुटत असते तर कशाला मैद्याचा पराठा खायचा, पाहिलंय ना? मग आपण आपल्या मुलांसाठी आट्याचाच पराठा करून दिला पाहिजे. हां, या साईडने पण लेअर सुटलेले आहे दोन्ही बाजूने, पण एका साईडने काय असतं, आपण एकाच बाजूने हा पराठा लाटलेला असतो आणि एका साईडने आपण लाटतो आणि खालच्या बाजूने असं ह्याला काय हे करत नाही, त्याच्यामुळे त्याचे लेअर थोडेसे बसले जातात. एका साईडचे, एक साईडचे लेअर खूप असे खिलू खिलू असं खिल्ल्यासारखे असतात, पंकोळ्या जसं खिलतात ना त्या. आता आपल्याला हा चांगला भाजलेला आहे. याच्यानंतर आपल्याला ह्याला लावायचे तूप, चांगलं खरपूस भाजलेलं आहे. शेवटी शेवटी हे तूप लावायचं आहे, बटर लावायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. चला तर मग आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया. आणि त्याच्यानंतर हा बघा दुसऱ्या साईडने पण खूप असं खरपूस भाजलेलं आहे, तवा झालेला आहे जास्त गरम.
त्याच्यामुळं ते असे पटकन भाजलेला आहे. आता मी तसं वाटलं तर आपल्याला मध्ये गॅस कमी करायचा आहे. आणि हा पराठा फुलत नाही, असा टंप फुगत बिगत नाही, नाहीतर म्हणणार पराठा फुगला का नाही तुमचा, तर नाही, कारण हा आहे laccha Paratha. हां, त्याचे पदर बघा, 1 2 3 4 5, भरपूर पदर, 6 7 8 असे भरपूर पदर सुटलेले आहेत ह्या पराठ्याला. आणि चला, आपला एक साधा laccha Paratha तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा बनवणार आहोत. साधा laccha Paratha तयार झालेला आहे. आता तुम्हाला एक तर ह्याला गरम गरमच तुम्ही असं हे करू शकता, त्याच्यामुळं ह्याचे लेअर जे आहेत ना अजून सुट्टे सुट्टे होतात. पहिलेच आपल्या ऑलरेडी सुट्टे झालेले आहे ते, पण तुम्हाला अजून हे पाहिजे असेल तर असं थोडंसं थंड होऊन द्या, नाही तर थोडंसं गरम असताना थोडंसं आपण थंड होऊन देऊया. तर एक मिनिट, हे बघा, हे आहे आता आपलं. नंतर आपल्याला थोडंसं असं करायचं, असं आणि हे असं, म्हणजे जे सगळे लेअर असे ओपन होतात, याचे उघडे होतात. हे झाले ना आता किती लेअर बघा, 1 2 3, किती तर लेअर असे पदर असे झाले, म्हणजे आपला भरपूर लेअरवाला laccha Paratha, साधा laccha Paratha तयार झालेला आहे. याच्यानंतर मी एक दुसरा laccha Paratha बनवून दाखवते तुम्हाला. प्रोसेस आहे आपल्याला एक आटाचं म्हणजे असं जसं चपातीला गोळा करतो तसं आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे, चपाती बनवून तयार करून घ्यायची आहे. परत आपल्याला ती पहिल्या पराठ्याची सेम प्रोसेस करायची आहे. परत आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे. बघा चपाती मी लाटताना किती पातळ लाटली, म्हणजे हे बघा. आणि याला पण व्यवस्थित चांगलं व्यवस्थित तूप लावून द्यायचं. जर व्यवस्थित तूप लावलं तरच आपल्या ह्याला लेअर सुटणार आहेत. आणि याच्यामध्ये बघा आता हा थोडासा आपण वेगळ्या प्रकारचा बनवणार आहोत. ह्याला तुम्ही masala laccha Paratha म्हणू शकता. तर आता याच्यानंतर आपल्याला ह्याला याच्यावरती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर भुरभुरायची आहे. एक मिनिट, सॉरी, याच्यावरती आपल्याला पहिलं हे पीठ भुरभुरायचं आहे, कारण आपण पीठ नाही भुरभुरलं ना. थोडंसं असं पसरून घ्यायचं पीठ भुरभुरल्यानंतर. आता त्यानंतर आपल्याला हे लाल तिखट भुरभुरायचं चिमूटभर असं. आता लहान मुलांना पाहिजे तर थोडं आणि मोठ्या माणसांना पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी तिखट करू शकता. त्यानंतर चुटकीभर आपल्याला मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं घालायचं आहे, कारण आपण कणिक मळताना पण मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळं फक्त चुटकीभर मीठ घालायचं आहे याच्यामध्ये.
आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहे चुटकीभर चाट मसाला. याने ह्या पराठ्याला खूप छान टेस्ट येते. हे मसाल्यामुळे ना टेस्ट ह्याची खूप छान वाढते. हा तुम्ही कच्चा जरी असा खाल्ला ना तरी खूप छान लागतो पराठा, कारण माझ्या मुलांना पण खूप आवडतो हा पराठा, खूप आवडतो. आणि हा पराठा तर मी त्याच्याकडूनच बनायला शिकलेली आहे, कारण तो खूप म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट करत राहतो. चला, आता त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये थोडाफारसा चुटकीभर ओवा टाकायचा असला तर टाकू शकता, कारण त्याच्यामुळे थोडंसं तोंडाला खमंग चव येते. चुटकीभर असं, जादा पण नाही. त्याच्यानंतर याच्यावरती टाकायचे कोथिंबीर. पराठे म्हटलं की माझ्या मुलांना खूप आवडतं. laccha Paratha, लसणी पराठा, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आवडतात त्यांना. आता आपण हे टाकलेलं आहे. आता कोथिंबीर आपल्याला असं करायची की याच्यामध्ये दंडी नाही आली पाहिजे बिलकुल बी अशी, आणि बारीक कट करून घ्यायची आहे आणि त्याच्यामुळे ती अशी चिटकून राहिली पाहिजे. आता याच्यानंतर आपल्याला हे काय करायचं आहे, ही चिटकून राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं बेलण्याने याला असं फिरवायचं आहे, हलकंसं फिरवायचं बेलण्याने, कारण हे याच्याबरोबर चिकटलं पाहिजे, हां, नाहीतर ते आपण जेव्हा हे त्याचे स्टेप बनवायला सुरुवात करू तेव्हा ते निघून येणार. आता बघा, हे चिटकून बसलेलं आहे आणि सेम पहिलं जसं करे हे असं उचलायचं आहे आणि अशी पलटी मारायची आहे, अशी सेम घरी आहे, उलटं सुलटं करायचं, दुसरं काही नाही करायचं. आणि घडेवर घडी ठेवायची. उलटी घडी केली एकदा, एकदा सुलटी घडी करायची आहे, एकदा उलटी घडी करायची आहे, ते एकदा सुलटी घडी करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पराठेचा हे स्टेप बनवायचे आहेत. खाली हे पहा, अशा प्रकारे हे आपले एका एकाचे घडे हे झालेले आहेत. तर चपाती थोडी पातळ झाली, लय चपाती पण पातळ करू नका, माझ्याकडून हे थोडीशी पातळ झालेली आहे. आता अशी रोल करायचा आहे. पहिला असा गोल असा फोल्ड करायचा आहे आणि त्या आतमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर गोल गोल येडे, आपण चकलीचे येडे कसे तयार करतो तसे येडे तयार करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर शेवटी असं आतमध्ये असं थोडंसं तुम्हाला हे घुसवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे असं दाबायचं आहे, पिठामध्ये घोळायचं आहे. आणि आपल्याला आता जसा पराठा पहिला जसा लाटला होता तसंच हा लाटायचा आहे. पहिला जसा भाजला होता तसंच हा पण भाजायचा आहे.
पराठा लाटताना आपल्याला याच्यावरती भार द्यायचा नाही, हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आणि पराठा म्हणलं की आपल्याला थोडासा जाड ठेवायचा आहे. आणि हा मसाला पराठा म्हणलं तर साध्या पराठ्यासारखा नाही आहे, थोडासा हा वेगळा असतो, लाटायला पण थोडंसं नाजूकच राहते, तर आज थोडासा जाड ठेवायचा आहे साधा पराठ्यापेक्षा ह्याला. आपला हा पण पराठा लाटून झालेला आहे. आता टाकायचा आहे तव्यात. हे खालच्या बाजूने हे जे कसे लेअर असे ओपन झालेले आहेत, हे वेगवेगळे वेगवेगळे असे लेअर ओपन झालेले आहेत याचे. याचे पण असे बघा किती असे वेगवेगळ्या प्रकारचे लेअर ओपन झाले आहेत, म्हणून याला म्हणतात laccha Paratha. हे वेगवेगळ्या प्रकारचे असे ओपन झाले. हे जसं आपण फोल्ड केले ना तसं तसं ते वेगवेगळे झालेले आहेत. आता आपण बघा, आणि हा तर खालच्या ह्या बाजूने पण खूप छान प्रकारे झालेला आहे. दोन्ही बाजूने मी चांगलं हे खरपूस भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण तूप लावायचं आहे, शेवटी शेवटी तूप लावायचं आहे, कारण अगोदर जर तूप लावायचं कारण पराठे भाजण्यासाठी शेकण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि मग ते तूप असा जास्त वेळ असं खरपट असं पराठ्याचा पण वास येऊ शकतो, तर तसं करायचं नाही. हे बघा दोन्ही बाजूने पण ह्याला सुद्धा खूप सुंदर लेअर आलेल्या आहेत, मस्त एकदम छान. हा पराठा तुम्ही असा कोरडा पण खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकता आणि मुलांना पण असा खूप आवडतो. असा वेगळं काही म्हणलं की मुलं खूप आवडीने खातात. आता बघा मी आपले दोन्ही प्रकारचे पराठे बनवून झालेले आहेत. याला आपण थंड झाल्यानंतर तसं जसं पहिलं मी प्रोसेस करून दाखवलं होतं, हातावरती थोडंसं असं दोन्ही बाजूने असं हे करायचं, हलकासा टच करायचा, दोन्ही बाजूने असं दाब हलकासा हे करायचं. बघा याला पण आपण दोन्ही बाजूने असे हलकेसे हे करणार आहोत, दाबणार आहोत, तेव्हा त्याचे ते लेअर असे आपोआप लच्छे वेगवेगळे होतात. इथं खाली पण बघा, या बाजूने पण बघा आणि वरच्या बाजूने पण बघा, दोन्ही बाजूने लेअर असे मोकळे मोकळे सुटसुटीत होतात. कारण हा पराठा माझा जास्त खरपूस भाजलेला आहे. हे पहा, हा खालच्या बाजूने पण हे लेअर बघा, अशा प्रकारे झाला आपला हा masala laccha Paratha. अशा प्रकारे मी सारे पराठे करून घेत आहे. आपल्याला काय करायचं, हे चाकूने असं कट करून घ्यायचं आहे, असं ही इथले भाग मोकळा ठेवायचा नाही ठेवायचा आणि हे असं असं चाकूने कट करून घ्यायचं आहे. पहिलं पूर्ण चाकूने कट करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला हे तूप चांगलं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती मैदा भुरभुरायचा आहे.
हे पहा, असं मैदा भरपूरच आहे. आणि आता हे पट्ट्या आपल्या एका एक एका एक ठेवायच्या आहेत. आता कट करून तूप लावून पीठ टाकून झालेला आहे. आता हे सगळं आपल्याला असं हे करायचं, गोळा करायचा, असं गोल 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 करत या करून असं रोल करत यायचं आहे. तुम्हाला कसं आता तुम्ही येता हे सगळं एकत्र करायचं आपल्याला असं. तिकडून पण एकत्र करत यायचं, इकडून पण एकत्र करता यायचं आहे. अशा प्रकारे आपले हे ह्याला खूप असे लेअर सुटतात ह्या पराठ्याला. हे पहा, हे पहा असे. आता विचारून कसं बघा कसं झालं हा. हा असा ह्याला हे आतमध्ये घ्यायचं आहे, ह्याला बाहेर काढायचं आहे आणि असं गोल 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 करून आपल्याला हे हा भाग सेम पहिल्या पराठ्यासारखाच करायचा आहे. फक्त हे आता ह्याला जास्त लेअर येणार आहे पहिल्यापेक्षा, बस हा एवढाच फरक आहे. अशा प्रकारे आपले दोन प्रकारचे लच्छे पराठे तयार झालेले आहेत. बघा याला पदर पण किती छान सुटलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लेअर असे सगळे. आणि मसाला पराठ्याला पण किती छान लेअर सुटलेले आहेत. हे पराठे असे खूप खमंग भाजले आणि खूप खायला पण खूप टेस्टी लागतात. आणि हे लाटण्याचे पण दोन प्रकार दाखवले आणि याचे साधा पराठा आणि मसाला पराठा हे दोन प्रकार दाखवले. अशा प्रकारे तुम्ही ह्या पद्धतीने लच्छा पराठे करून बघा. Asha's Kitchenची रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लच्छा पराठे बघून तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी. बाय.